आहे संतोष मालुसरे. सध्या मी कास वळणाजवळ आहे. या ठिकाणी डंपर आणि एसटीचा जबरदस्त असा अपघात पहिल्यांदाच बघायला मिळतो या विभागातनं. हे पाहू शकता आपण टायर कशी, टायरची अवस्था काय पाहू शकता. जवळपास पाचशे मीटर हा डंपर एसटीला घासत आला असून एसटीला मागे मागे ओढत नेली आणि जर हा संरक्षण कचरा नसता तर या ठिकाणी मोठी जीवितहानी झाली असती. मात्र या ठिकाणी गंभीर असे जे ड्रायव्हर कंडक्टर असतील त्यामध्ये एसटी मध्ये जे प्रवासी प्रवास करत होते ते जवळ पन्नास प्रवासी प्रवास करत होते आणि त्यानंतर ते जखमी झाले. त्यांना सध्या बामणोली आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आले आहेत. मात्र अतिशय दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी पाहू शकता मेढा पोलीस स्टेशन प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, घटनास्थळाची माहिती घेत आहेत. मात्र या ठिकाणी अशी भरपूर अशी जर हा संरक्षण जर कचरा नसता तर ही एसटी मात्र अगदी डोंगरातून खाली गेली असती, तीनशे चारशे फूट खाली गेली असती आणि कोणी वाचलं नसतं. मात्र या एसटी मध्ये भरपूर असे प्रवासी जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. या ठिकाणी डंपरची आणि एसटीची अवस्था आपण पाहू शकता. काय असं घडलंय बघा की डंपर कुठं घुसला एसटी मध्ये, एसटी डंपर मध्ये घुसले की अशी अवस्था या ठिकाणी बघण्यात येत आहे. नक्कीच या ठिकाणी प्रशासन, पोलीस प्रशासन या ठिकाणी आपलं इन्क्वायरी करत आहेत.
बरं का, राहणारा मी सिद्धार्थनगर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. इकडे बहिणीकडे आलो होतो मी चिखलीला आणि काय झालं, दोनच्या गाडीने निघालो आणि इथं आलो तर ॲक्सिडेंट झालं. काय डंपरवाला स्पीडने आला आणि काही मग लेडीजचं परत माझे असे कातं पडली, परत तिचा मार लागला. सत्तर एक पन्नास साठ होती, जास्त जखमी झाले. अहो काय लेडीजचा काय पाय मोडलाय, कोणाचा हात मोडायला लागले. कंडक्टरने जरा ड्रायव्हरला हुशार माणूस म्हणून त्यांनी वाचवलं, नाही तर गाडी बघा त्याला खाली उचलला, परत टायरच्या खाली टाकली म्हणून गाडी खाली, नाही तर गाडी खालीच गेली असती डोंगराच्या खाली. मोठा म्हणजे जब्बर एक तुकडा भेटला नसता आमच्या लोकांना कुणाचा. मग मी असतो मुंबईला सर्व्हिसला, पण आता इथं बहिणीकडे आलो होतो.
हा
ते आमचा मेवना वारला होता, त्यांची वर्षी सरास होती तेराची.
हा
आता म्हटलं चला आता उद्या नातू आहे माझा, तर ह्याला काय झालं नाही म्हणून नसीब.
हा
अचानक याच कॉर्नरला आंधळे वळणाच्या खाली वळणाच्या खाली मी गाडी सातारला घेऊन चाललो असता डायरेक्ट डंपरवाला अंगावर झाला.
हा हा
काय अंगावर आला म्हणजे गाडी शंभर ते दीडशे फूट दाबत मागं नेली.
अंधार इथे लोक बसले होते, त्यांचं बुकिंग करत होतो मी आणि उभंच होतो.
हा हा हा
उभं झाल्यावर पुढून मग पुढं गेलो, मोठा द दणका दिला ट्रकनं आणि गाडी पाठीमागं शंभर फूट पाठीमागं दाबत आणली आणि दाबत आणल्यानंतर दरवाजाचा गाडी तिथं मागच्या कठाड्याला थांबली.
हा हा बर.
थांबल्यानंतर प्र दरवाज्यातनं प्रवासी ओरडायला लागले, खाली उतरायला येत नव्हतं म्हणून खिडकीमधून आम्ही खाली उतरलो आणि डंपरच्या टायरला पाठीमागून पाठीमागं डंपर पुढं जास्त एस टी दाबू नये म्हणून दगड लावला आणि दगड लावल्यानंतर एस टीतल्या प्रवाशांना खाली उतरण्यासाठी खिडकीतून मदत केली.
हम्म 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 हा.
आणि प्रवासी भेले होते, एकमेकांना काय सुचत नव्हते आणि घाबरलेल्या अवस्थेत होते सर्व.
अ, तो हां हां
अशा परिस्थितीत स प्रवाशांनी पण मदत केली आणि खिडकीतून सर्व बाहेर प्रवासी आले.
द्या
माझ्या क करंगळीचं बोट तुटलेलं आहे, अर्धवट तुटलेलं आहे आणि छातीमध्ये मुक्का मार लागला आहे.
दाखवा. अर्धवट. बर.